वीरशैव माहेश्वर वैदिक मंडळ आणि SS Sable Veerashaiva trust यांच्या वतीनं शिवमहापुराण कथा आणि अय्याचार दीक्षा कार्यक्रम 16 ते 21 जुलै या कालावधीत विविध कार्यक्रमांची रेलचेल. 16 जुलै रोजी 9 वाजता पंचाक्षार्य ध्वजारोहण, विघ्नेश्वर आणि कामेश्वर लिंगास रुद्राभिषेक करून काशी जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. 16 ते 21 जुलै या कालावधीत दररोज सायंकाळी शिवानुभव मंगल कार्यालय येथं शिवमहापुराणाचं आयोजन करण्यात आले असल्याची माहिती मंडळाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर शिवयोगी शास्त्री होळीमठ यांनी श्रमिक पत्रकार संघात घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली.
माहेश्वर वैदिक मंडळ स्थापना होऊन आता 26वं वर्ष झालेलं आहे. आम्ही प्रत्येक वर्षी शिवान मंगल कार्याचे श्री SS Sable trust यांच्या सहकार्याने प्रतिवर्ष आषाढ मासामध्ये कार्यक्रम करत असतो. आणि कार्यक्रमाला मूळ आमच्या आशीर्वाद, आम्हाला आशीर्वाद मिळालेले श्री डॉक्टर 1008 जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य भगवत्पादांच्या पंचाचार्य पण जगद्गुरूंच्या आशीर्वादाने आम्ही मंडळ स्थापना केलेलं आहे. तेव्हापासून विशेष म्हणजे आम्हाला प्रेरणा देणारे श्री तपोरत्न युगराज शिवाचार्य स्वामीजींच्या प्रेरणेने, त्यांच्या आशीर्वादाने आपण या कार्यक्रम करत असतो. 12-11 महिन्यापर्यंत भक्त लोकांची पूजा करून आमचे उदरनिर्वाह करत असतो. परंतु भक्तासाठी काहीतरी आपण करावं म्हणून आषाढ मासामध्ये हे आम्ही कार्यक्रम करत असतो. दरवर्षी आमच्या जंगमंडळ तयार करायचे आणि कीर्तन आणि प्रवचन, पुराण असं कार्यक्रम ठेवलेला असतो आणि होम हवन असं कार्यक्रम ठेवत असतो. गेल्या वर्षी मी 25 वर्ष म्हणून धुळे सोलापूरमध्ये आम्हाला एक जागा दान दिलेलं आहे. श्री विजयकुमार बोगडे यांनी आम्हाला ते 3000 स्क्वेअर फूट तिथं दान दिलेलं आहे धुळे सोलापूरमध्ये. त्यामध्ये भव्य इमारत बांधकाम चालू आहे.
या पत्रकार परिषदेस बसवराज पुराणिक, नंदकिशोर हिरेमठ, सिद्धय्या स्वामी, संगय्या स्वामी, विजय भोगडे आदी जण उपस्थित होते.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी AK20 न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
भागातील वस्त्रवैभवात भर घातलेल्या श्री SB Kasar and sons यांच्या महावीर क्लॉथ सेंटर येथे विविध प्रकारच्या ब्रँडेड कपड्यांचं fresh stock, suiting, shirting, readymade, hosiery यासह विविध नामांकित कंपन्यांच्या साड्यांचं भरगच्च स्टॉक. खरेदीसाठी आजच आमच्या दालनास भेट द्या. आमचा पत्ता Mahavir cloth stores and jeans corner, देवी मंदिरासमोर, अक्कलकोट रोड, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट.